Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
साहेब, एक संधी देऊन बघा, माण खटाव तालुक्यात विजयाची तुतारी वाजून दाखवतो, अनिल भाऊ देसाई यांचं राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांना साकडं. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई यांनी भरपूर लवाजमा घेऊन गोविंदबाग बारामती इथं देशाचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एस पी गट अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेऊन माण खटाव विधानसभा मतदारसंघातून उमेदवारीची मागणी करत साकडे घातले. यावेळी मोठ्या प्रमाणावर माण खटाव तालुक्यातील अनिल भाऊ देसाई यांचे प्रमुख पदाधिकारी व समर्थक उपस्थित होते. Bureau report, Lokrashtra.
नमस्ते, मी अनिल देसाई, उपाध्यक्ष, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक. मी आदरणीय पवारसाहेबांना माझ्या मान आणि खटाव विधानसभा मतदारसंघातील सगळ्या गावातील प्रमुख लोकांना घेऊन आज इथे येऊन भेटलोय. आदरणीय पवार साहेबांकडे मी उमेदवारीसाठी मागणी केली. मी आज साधारण या ते दोन महिन्यामध्ये या मान खटाव मतदारसंघातील नव्याण्णव टक्के गावामध्ये गावभेट दौरा केला. त्याचा सगळा आढावा मी साहेबांना दिला. प्रत्येक गावामध्ये मी आत्ता मान खटाव विधानसभा मतदारसंघातील गावातल्या चुलीपर्यंत, बांधापर्यंत, महिला भगिनींच्या घरापर्यंत पोहोचून आलोय. आणि या सगळा आढावा देऊन मी आदरणीय पवार साहेबांना सांगितले की यावेळी साहेब, मला पंधरा वर्ष सातत्यानं मी थांबलोय, यावेळी आपण मला उमेदवारी दिली तर मान खटाव विधानसभा मतदारसंघाचा उमेदवार आमदार हा तुतारीवरचा आणि आदरणीय पवार साहेबांचा आमदार असेल, याचा मी आज विश्वास माझ्या सगळ्या मतदारसंघातील माझ्या सगळ्या बंधूंच्या भगिनींच्या उपस्थितीत दिलेला.
पवार साहेबांनी तुम्हाला काय शब्द दिला, काय सांगितलं?
पवार साहेबांनी सांगितलं की अनिल देसाई, यावेळी आपल्याला या मतदारसंघामध्ये जे काही लोक आहेत इच्छुक, यामध्ये सगळ्यांना एकत्र घेऊन मला बसायचं आहे पुढच्या एक आठ दिवसामध्ये. पण यामध्ये त्यांनी माझ्या सगळ्या ज्या लोकांना सांगितलं आमच्या सगळ्यांच्या समोर की एक दोन नावं जी आहेत पहिले त्यामध्ये तुम्ही आहात, त्यामुळं एक दोन नावामध्ये तुम्ही आहात, त्यामुळे मी तुम्हा सगळ्यांना घेऊन बसणार आहे आणि सगळ्यांची एकी करून काही जरी झालं तर त्या मतदारसंघामध्ये मला परिवर्तन करायचं आहे. कारण मान खटावचा आमदार हा आज आपण बघत असाल सगळ्या जिल्ह्यामध्ये नाही राज्यामध्ये बघताय, अत्यंत उर्मटपणे, अत्यंत लोकांशी मगरुरीने मस्तीमध्ये वागतायत. आणि आदरणीय पवार साहेबांसुद्धा विषयी सुद्धा किंवा बारामतीविषयी अत्यंत उर्मटपणे बोलत असतात. भाषण कुठले असू द्या, गावातला गावातला बारका ग्रामपंचायत मेळावा असला ना तर बारामतीवर टीका करण्याशिवाय त्यांचं भाषण सुरू होत नाही. आणि त्यामुळे अशा उर्मट आमदाराला काही जरी घरी घालवायचं ही पवार साहेबांची भावना आहे. आणि तीच माझ्या भागातल्या जनतेतल्या सगळ्या लोकांनी आज सांगितलं साहेबांना की साहेब, जर तुमचा आशीर्वाद मिळाला तर यावेळी काही जरी झालं तर परिवर्तन झाल्याशिवाय राहत नाही, ही भावना आज आम्ही पवार साहेबांना दिलेली आहे. मी पवार साहेबांना सांगितलं की साहेब, जनतेची भावना तुमच्याकडे पण सर्वे आहेत, मला माहिती आहे, साहेबांकडे पण सगळे सर्वे आहेत, पण या सगळ्या सर्वे रिपोर्टमध्ये माझं नाव मला माहिती आहे अत्यंत वरती चांगल्या पद्धतीने आहे. मी पवार साहेबांना सांगितले की मान खटावच्या जनतेला साहेब पंधरा वर्ष आपल्या अंगावरती गुलाल नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लढते पण मिळालं नाही. यावेळी परिस्थिती परिवर्तनाची आहे, जनतेच्या मनामध्ये उठावाचं वातावरण आहे. यावेळी काही जरी झालं तर या जनतेच्या अंगावर गुलाल पडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे जन मला खात्री आहे आज आदरणीय पवार साहेबांनी ज्या आश्वासक पद्धतीने आमच्या सगळ्यांशी चर्चा केली, त्यामुळे माझ्या मान खटावमधल्या मतदार बंधूंना, जनतेला पवार साहेब यावेळी नाराज करणार नाहीत. काही जरी झालं तर यावेळी परिवर्तन व्हायसाठी अनिल देसाईला उमेदवारी पवार साहेबांची मिळेल याचा मला पूर्ण विश्वास आहे.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.